वडियेरायबाग जिल्हा परिषद शाळा परिसरातील वटवृक्ष वाचवण्यासाठी चिपको आंदोलन, नारायण वाघमोडे. वडियेरायबाग तालुका कडेगाव येथील जिल्हा परिषदेच्या शाळेचे वॉल कंपाऊंड बांधायचे चालू असून त्याकरता शाळेच्या हद्दीत असणारे वीस वर्ष वयाचे वडाचे झाड तोडण्याचा प्रयत्न झाला असून ते झाड तोडण्यास सामाजिक कार्यकर्ते नारायण वाघमोडे यांनी तीव्र विरोध केला आहे. जिल्हा परिषद शाळाने वडाचे झाड तोडण्यासाठी कोणतीही प्रशासकीय परवानगी घेतली नाही. याबाबत कुणाच्या सांगण्यावरून व कोणाच्या परवानगीनं हे झाड अर्धवट तोडलंय याची सखोल चौकशी करावी व दोषींवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी तसेच वन विभाग यांच्याकडे तक्रार करणार असून याबाबत प्रथमदर्शनी गट शिक्षण अधिकारी यांची चौकशी करून त्यांना निलंबित करावे अशी मागणी करणार आहोत. वॉल कंपाऊंडसाठी आतापर्यंत अर्धे झाड तोडले असून फक्त बुंधा शिल्लक आहे. यामुळे जर राहिलेले झाड तोडण्याचा असा प्रयत्न केला तर आम्ही चिपको आंदोलनसारखा मोठा लढा उभारणार असल्याचं नारायण काका वाघमोडे यांनी म्हटलंय. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.
हे शाळेच्या परिसरातलं जे झाड तोडलेलं आहे, अजून बुडका त्यांनी तोडला नाही, आपण त्यांना तोडायला थांबवलेलं आहे. तर हा जर यापुढे जर हे झाड तोडलं गेलं किंवा आता हे झाड तोडायला जे कारणीभूत आहेत, जे शाळेचे मुख्याध्यापक असतील, गट शिक्षण अधिकारी असतील, त्यांना जा निलंबित करावे त्यांना किंवा हे झाड अशी त्याच्या बदल्यात त्यांच्याकडनं झाडं लावण्यात यावीत. याबद्दल मी जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे तक्रार करणार आहे आणि लवकरच त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.